साधसंगतजी प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी. साधसंगतजी, आज आपण आत्मचिंतन करणार आहोत. त्यासाठी एका शांत ठिकाणी बसायचं आहे. त्यासाठी जर आपण पहाटे उठलो, ज्यावेळी सर्वजण झोपलेले असतील अशावेळी आत्मचिंतन खूप छान होते. त्यासाठी शांत एका ठिकाणी बसा, डोळे मिटा आणि आपल्या श्वासावरती लक्ष केंद्रित करा. जो श्वास आत येत आहे, बाहेर जात आहे, आत येत आहे, बाहेर जात आहे, त्याच्यावरती लक्ष केंद्रित करा. हळूहळू तुमचं मन शांत व्हायला सुरुवात होईल. बिलकुल शांत शांत. माझं हे स्थूल शरीर जे की पाच तत्वांपासून बनलेलं आहे, पृथ्वी, अग्नी, जल, वायू, आकाश, हे पाच तत्वांचं शरीर जे की नाशवंत आहे. या पाच तत्वांमधलं एक जरी तत्व कमी जास्त झालं तर माझ्या शरीरामध्ये आजार सुरू होतात किंवा शरीर रिॲक्शन द्यायला सुरुवात करतं. उदाहरणार्थ, जर शरीरामध्ये पाणी कमी झालं तर आपल्याला तहान लागते आणि जर आपण त्यावेळी पाणी पिलो तर तृप्ती मनाला मिळते आणि मन शांत होतं, कारण शरीराला जेवढी पाण्याची गरज आहे तेवढं आपण पाणी पितो आणि नंतर मग शरीराला थंड वाटतं, शांत वाटतं. त्याचबरोबर आपण जे अन्न खातो त्या अन्नापासून ऊर्जा तयार होत असते, जे की अग्नितत्व. अग्नी तयार झाल्यानंतर आपल्या शरीरामध्ये एनर्जी करण्याची ताकद निर्माण होत असते. ही ऊर्जा आपल्याला अग्नितत्वापासून मिळते. वायुतत्व, जर कोणी सांगितलं आपल्याला की एखाद्या बंद कोठडीमध्ये ठेवतो की जिथे कुठूनही हवा येत नाही, अशा ठिकाणी जर आपल्याला ठेवलं तर आपला श्वास गुदमरतो, कारण आपल्याला प्राणवायू मुबलक प्रमाणामध्ये मिळत नाही.
जोपर्यंत प्राणवायू मिळत नाही तोपर्यंत मन ते शरीर तडफडत राहतं आणि ज्यावेळी त्याला प्राणवायू मुबलक प्रमाणामध्ये मिळतो त्यावेळेस ते स्वस्थ होतं, शांत होतं. असं सर्व पाच तत्वांचं आहे. त्याच्यामधील एकही तत्व जरी कमी झालं तरी शरीर रिॲक्शन देतं आणि ज्यावेळी त्याचं ते तत्व पुरेपूर होतं त्यावेळेस ते समाधानी होतं. अगदी तसंच आहे आपल्या आत्म्याचं. आत्म्याचं मूळ खाद्य आहे शांती. जसं की शरीराला जेव्हा अन्न मिळते त्यावेळेस ते शरीर तृप्त होते, तंदुरुस्त होते. परंतु आपल्या आत्म्याचं खाद्य आहे सकारात्मक संकल्प, शुद्ध संकल्प. ज्यावेळी आपल्या आत्म्यामध्ये निगेटिव्ह संकल्प तयार होतात त्यावेळी आपल्या आत्म्याची बॅटरी डिस्चार्ज होते, आत्मा आपली कमकुवत होते. ज्यावेळी आपण आपल्या मनामध्ये शुद्ध संकल्प भरतो, शुद्ध संकल्प करण्याची सवय लावतो, त्यावेळी आपली आत्मा चार्ज होते. आणि आपली आत्मा चार्ज होण्यासाठी काही गोष्टी आहेत, त्यामध्ये आपल्यामध्ये असलेले सद्गुण जे की सकारात्मक आहेत, त्याच्यामुळे आपले मन शांत होतं आणि आपल्यामध्ये अशी काही ऊर्जा आपल्याला महसूस होते, अनुभवतो आपण. एक सकारात्मक एनर्जीचा स्रोत आपण अनुभवत असतो. तुम्ही करून पहा. आता एक उदाहरण घेते की एक शुक्रिया भावना, म्हणजे सतत शुक्रियाची भावना, कोणतीही गोष्ट घडू दे, परमात्म्याचा शुक्रिया, जे आपल्यासमोर येतात त्यांचा शुक्रिया, खरंच मी मनापासून आभारी आहे, हे प्रभू तू मला इतकं दिलंस त्याबद्दल आभारी आहे, तितकं दिलंस त्याबद्दल आभारी आहे. प्रत्येक वेळी परमात्म्याचा ज्यावेळेस आपण आभार मानतो किंवा इतर कुणाही व्यक्तीचा आपण आभार मानतो त्यावेळेस एक सकारात्मक फिलिंग आपल्या मनामध्ये येत असते. ही आहे पॉझिटिव्ह एनर्जीची ताकद. पण आजकालच्या दुनियेमध्ये निगेटिव्ह गोष्टींना जास्त थारा दिला जातो. एखादा व्यक्ती जर जास्त तापला, रागवला, बोलला की त्याची कडक पर्सनॅलिटी असं मानलं जातं. परंतु ज्यावेळी ती व्यक्ती रागवत असते त्यावेळेस ते कितीतरी स्वतःला आतून खाली खाली फील करत असते, कारण आत्मा त्यावेळेस खोकली झालेली असते. त्यासाठी आत्म्याचं मूळ खाद्य आहे सकारात्मक संकल्प, शुद्ध संकल्प.
ज्यावेळी आपण अन्न खातो त्यावेळेस अन्न जर आपण बारीक असं चावून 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 खाल्लं तर ते अन्न बारीक होतं, त्याच्यामध्ये लाळ मिसळते आणि ते अन्न चांगल्या प्रकारे आपल्याला पचन होतं. आपल्या आत्म्याचंही तसंच आहे. आत्म्यामध्ये जर आपल्याला शक्ती मिळवायची असेल, जसं की शरीरामध्ये जर आपल्याला शक्ती हवी असेल तर आपण ते अन्न चावून चावून बारीक बारीक करून आपण ते खातो. त्यावेळेस ते बारीक झालेलं अन्न ज्यावेळेस शरीरामध्ये जातं त्यावेळेस त्याचं ब्लड तयार होतं आणि आपल्या शरीराला शक्ती मिळत असते. तसेच आपल्या आत्म्याचं देखील आहे, कारण आत्म्यामध्ये मन आहे. ज्यावेळेस आपल्या मनामध्ये विचार सुरू असतात आणि ज्यावेळेस आपण सकारात्मक संकल्प करत असतो आणि सतत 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 मनन करत असतो, आतल्यात आतल्यात मनामध्ये ते संकल्प सुरू असतात, त्यावेळेस आपल्या आत्म्यामध्ये एक शक्ती संचारते, आपल्या आत्म्यामध्ये एक शक्ती निर्माण होते. जसं की मी म्हटलं की मी शक्तिशाली आहे, मी शक्तिशाली आत्मा आहे, मी शांत स्वरूप आहे, कारण माझ्या आत्म्याचं मूळ स्वरूपच शांत आहे. ज्यावेळेस मी असं संकल्प करते की मी शांत स्वरूप आहे, मी शक्तिशाली आहे, त्यावेळेस हे चिंतन करत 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 आपल्या हे सबकॉन्शियस माइंडमध्ये ते जातं आणि सबकॉन्शियस माइंडमध्ये जेव्हा ते छपलं जातं त्यावेळी आपल्या मनामध्ये आतून शांती बाहेर पडायला लागते, शांती निखरते, कारण ते आत आहे, त्याच्यावरती फक्त जळमटं बसलेले आहे. ते जळमटं कोणते आहेत तर निगेटिव्ह विचारांची. ज्यावेळेस निगेटिव्ह विचारांची धूळ आपण झाडून काढणार आहे त्यावेळेस आतमध्ये असलेली जी शांती आहे, प्रेम आहे, पवित्रता आहे, सुख आहे, आनंद आहे, शक्ती आहे, हे जे आत्म्याचे जे ओरिजिनल सत्वगुण आहेत ते बाहेर यायला सुरुवात होतात. म्हणून त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर आत्मचिंतन करायचं आहे. शुद्ध संकल्प आपल्या आत्म्याला द्यायचा आहे की मी शक्तिशाली आहे, मी प्रेम स्वरूप आहे, मी शक मी सुख स्वरूप आहे, मी ज्ञान स्वरूप आहे, मी ज्ञानी आहे. जितके आपल्याला आनंद देणारे संकल्प आपल्याला करता येईल तेवढे करत राहायचं आहे. सकाळी उठल्या उठल्या आणि काय होतं, आपल्या अवचेतन मनामध्ये ते जातात आणि अवचेतन मनामध्ये एकदा ती गोष्ट गेली की आपली तशीच पर्सनॅलिटी तयार होत असते. त्यासाठी अवचेतन मनाला चांगले शुद्ध संकल्प द्यायचे आणि अवचेतन मन हे आपल्या आत्म्याशी जोडलेलं असतं, परमात्म्याशी जोडलेलं असतं. आणि सकाळ सकाळी अवचेतन मन जागृत असतं. अशा अवस्थेमध्ये जर आपण शुद्ध संकल्प दिले तर ते आत्म्याचं शुद्ध भोजन आहे की ज्याच्यामुळे आत्मिक शक्ती निर्माण होते.
आत्मशक्ती वाढवण्याचा एकच उपाय आहे, म्हणजे ते म्हणजे शुद्ध संकल्प. सकाळी उठल्या उठल्या जेवढे पॉझिटिव्ह शुद्ध संकल्प देता येतील तेवढे द्या की मी शक्तिशाली आहे, मी शांत स्वरूप आहे, मी खूप सुखी आहे, मी आनंदाने ओतप्रोत भरलेली आत्मा आहे, माझ्यामध्ये भरपूर आनंद आहे. भले तुमच्या आयुष्यामध्ये नसेलही तरीही असं म्हणायचं की असं जर म्हटलं तर आपल्या अवचेतन मनामध्ये ती गोष्ट जाते आणि जेव्हा अवचेतन मनामध्ये गोष्ट जाते त्यावेळेस तुमच्या आजूबाजूला अशा काही गोष्टी घडतील की ज्याच्यामुळे तुम्हाला खूप आनंद मिळेल, आपल्या सर्वांना खूप आनंद मिळेल. त्यासाठी आपण काय करायचं आहे, सकाळी उठल्या उठल्या शुद्ध संकल्प द्यायचे आहे, शुद्ध संकल्पाचं भोजन द्यायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आत्मचिंतन आपण घेतलं आहे. आत्मचिंतनाचा अजून पुढचाही बऱ्याच गोष्टी आहेत की ज्याच्या ज्या आपल्याला आत्मचिंतनातून करायच्या आहेत. साधसंगतजी, हा व्हिडिओ इथेच थांबवते. नेक्स्ट व्हिडिओमध्ये अजून आपण आत्मचिंतनाचा दुसरा भाग पाहणार आहोत. प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी.